आज आपल्यासमोर प्रभाग चार आणि प्रभाग पाचचे उमेदवार उभे आहेत. आपण यांच्याशी चर्चा करू आणि यांच्या कार्यकाळामध्ये यांनी कोणते कोणते कामे केले त्या संदर्भामध्ये यांना माहिती घेऊ. त्यांच्या प्रभाग चारचे उमेदवार आनंद कांबळे यांची पत्नी अ, संगीता कांबळे उभे आहेत. अ, आपण अ, या प्रभागामध्ये आपली कोणती इच्छा आहे काम करण्याची? आपण मागील काळ कार्यकाळामध्ये कोणकोणते कामे केले त्या संदर्भात थोडी माहिती देता का?
या वार्डामध्ये अ, दहा गेल्या दहा वर्षामध्ये काँग्रेसची सत्ता होती, पण इथं विरोधी पक्षाचा नगरसेवक सतत निवडून आल्यामुळे या वार्डाचा काहीही विकास झालेला नाही. या वार्डामध्ये नाल्या नाही, गटार नाही व न- अंगणवाडी नाही, सुशोभीकरण नाही, रोडचा फार दुरवस्था झालेली आहे. त्यामुळे या आम्ही निवडून आल्याच्या नंतर शंभर टक्के या पूर्ण काम आम्ही करू.
कोणते कामं करण्याची इच्छा आहे अशी महत्त्वाचं?
महत्त्वाचं सगळ्यात पहिले म्हणजे आझाद चौकामध्ये सुशोभीकरण आणि मोठ्या नाल्या करणं महत्त्वाचे आहेत. ते नाल्या करणं, सुशोभीकरण व नाल्या पहिले महत्त्वाचं आमचं काम राहील व रोड करणं.
प्रभाग पाचचे उमेदवार साहेबराव देवकर अ, आपल्याला यांची आई ध्रुपदाबाई देवकर हे उभे आहेत, यांच्याशी आपण चर्चा करू.
साहेबराव देवकरने मेरी
अ, भाऊ, आपण अ, आता आईला उभं केलं, त्यांच्या मार्फत आपण विकास काम करण्याची इच्छा आपण द- दर्शविली, तर आपल्या वार्डामध्ये आपल्या समाजासाठी आपण काय करणार आहात?
आमच्या समाजासाठी आमच्या समाजासाठी तर करणारच आहे. आणि एकतर नाल्या नाहीत, रस्ते नाहीत. या मागच्या पाच वर्षाखाली विरोधी पक्षनेते, विरोधी नगरसेवक होते, त्यांनी या वार्डाचा काही विकास केलेले नाही. आत- निवडून आल्यानंतर आमच्या इकडे रस्ते, नाल्या, पाणी हे सुविधा देणार आहोत आम्ही आमच्या प्रभागात.
तसेच प्रभाग पाचचे अ, संदीप शिंदे उमेदवार आपल्या समोर आहेत. यांनी मागील काळामध्ये सुद्धा यांना तिकीट मिळाला होता, पण अ, यांना पराभव झाला. त्या संदर्भामध्ये आणि यांच्या आता मनात कोणकोणत्या गोष्टी आहेत, करण्याची इच्छा काय आहे, हे आपण जाणून घेऊ. नमस्कार संदीप भाऊ.
नमस्कार.
आपण अ, मागील कार्यकाळामध्ये आपल्याला पराभव झाला होता, तरी पण आमदार माधवराव पाटील जवळगावकरांनी आपल्याला पुरून तिकीट मिळाले. त्या संदर्भामध्ये आपल्याला आपली करण्याची काय काम करण्याची इच्छा आहे?
आमचे नेते आदरणीय माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर साहेब यांनी माझ्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवला. कारण मी माझा मागील काळामध्ये पराभव झाला, त्या पराभवाला खचून न जाता मी सतत मागील अ, पाच वर्षे आणि अ, इलेक्शन झालं नव्हतं ते चार वर्षे, असे सात आठ वर्षे मी सतत जनतेच्या संपर्कामध्ये राहिलो, लोकांच्या अडीअडचणी सोडवल्या. त्यामुळे माझ्यावर साहेबांनी पुन्हा एकदा विश्वास टाकला आणि निश्चितच मी जे केलेल्या कामाच्या जोरावर जनता पाठी माझ्या पाठीमागे उभी राहत आहे. मागील काळामध्ये विरोधी पक्षाचे नगरसेवक होते, दोन्ही अ आणि ब दोन्ही विरोधी पक्षाचे होते. कुठल्याही प्रकारचा या प्रभागामध्ये त्यांनी विकास केलेला नाही. जे मूलभूत गो- मूल अ, गोष्टी असतात की नाली, रोड, पाणी हे हे कुठल्याही या लो इकडल्या लोकांना मिळालेलं नाही. त्यामुळं निश्चितच आम्ही निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले म्हणलं तर हे रस्ते, नाल्या आणि पाण्याची व्यवस्था आम्ही करून देईल. आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यासाठी इथं अंगणवाडी नाही, ती अंगणवाडी कराल. नगरपालिकेच्या माध्यमातून एखादी अं, शाळा चालू करता येईल का, हा सुद्धा आमचा या ठिकाणी प्रयत्न राहील.
कोणकोणते कामे शिल्लक आहेत? सलीम भाई, आपल्या या प्रभागामध्ये नगरसेवकांनी किंवा पक्षांनी कोणते कामे केले नाही आणि कोणते कामे करण्याची करावे हे थोडं आपल्याला व्यक्त करा मत.
आप देखो, अब ये जो बागवान गली है प्रभाग चार की, आज़ाद चौक है, फिर हमारी बीच की गली है, यहाँ पे कुछ हमेशा हमेशा दूसरे चुन के आ रहे थे विरोधी पक्ष के, तो ये लोगों ने काम तो करे नहीं. अब इस बारे में अल्लाह ने इतना अच्छा मौका दिया कि अहमद पटेल प्रभाग चार में, हमारे आनंद भाऊ कामड़े, ये इन लोग खड़े वाले हैं. तो हम ये लोग कभी भी आधी रात को हमारे कामों में आए वाले हैं और बहुत गोर गरीबों के कामों में आए वाले हैं. तो सब लोगों को ये उम्मीद है कि ये लोग काम करेंगे. और प्रभाग तीन से जो है हमारे अमित भाऊ अरसूर, जो उन्होंने दो तीन बार उधर से चुन के आए वाले, तो उनका एरिया इतना ज़बरदस्त बनाने वाला है उन्होंने. तो आज हमारे खुशी की बात है कि प्रभाग तीन में हमारे अमित भाऊ अरसूर है, अगर उन्होंने चुन के आए तो वो भी एरिया हमारा पॉश होगा. तो तो इन लोगों को कामों की वजह से जाना जाता है. इस वजह से अब हम सब नौजवान जो ज़ईफ सब है, हम इनके पीछे है और उम्मीद करते हैं कि ज़्यादा से ज़्यादा मतों से इनको चुनकर लाए.